सर्वप्रथम तर शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आजचा दिवस आहे दुसरा. आणि काल मी तुम्हाला बोलले होते की आमच्या घराची पूजा आहे, तर तो फायनली दिवस आला आज. आणि तर अशा प्रकारे मी फ्रेश वगैरे होऊन रेडी आहे. नाश्ता तर नाही, नाश्ता स्किप आहे कारण आज सोमवार आहे आणि आज सोमवारचा माझा असतो उपवास. तर तुम्हाला दाखवते पुढे काय काय होतं आणि कसा दिवस आमचा जातोय. चला let's see. तर सगळ्यात पहिले तरी तुम्ही बघू शकता सकाळ झाली आहे आणि पक्ष्यांचा आवाज वगैरे जाम भारी येतोय. तुम्हाला दाखवते पुढे काय काय. मॅगी केली होती, बघू शकता. तो स्वतःच मॅगी बनवून स्वतःच फेकून आलाय, कारण ती मॅगी झाली होती खिचडी सारखी. दाखवते तुम्हाला मॅगी मी त्यांनी कशी बनवली होती. ए संपली मॅगी, दाखव कशी होती मॅगी.
एवढे पण नाही चांगले होते.
काय होतं, खिचडी की मॅगी होती?
खिचडी सारखी मॅगी होती शी बाबा.
गाइस रील वाले का फचका हो गया.
रिव्ह्यू रिव्ह्यू भेटला आहे, खिचडी सारखी मॅगी होती, मॅगी नव्हती.
गाइस व्यू वाले का पचका हो गया है, ये खिचड़ी वाली नहीं पक्की थी मैगी.
गजब बेइज्जती है।
ब्लॉग बनवते आहे, आता बाजूला बसले आहे.
काय मम्मी असंच येते ते काय.
काय काय टिकलं लावायचं.
तुम्ही बघू शकता हे कधी काम न करणारे माणूस काम करत आहे.
हा आमचा
गणगोळी उजळत आहे, उगळत आहे, उजळत आहे.
यांना दोन पोरं आहेत, पण यांचा हे माणूसच करतोय आता.
एक्स वाय झेड. दोन पोरांचे पप्पा आहे ते बघू शकता.
दोन पोराचा पप्पा आहेत, धाकलीमध्ये टाकलेत त्यांना दोन पोरांना.
हा हे पुरं अख्खं पाणी खराब केलंय, गणगोळी उजळते, हातावर उजळायची सोडून काय कामाचा नाही. इथे बघू शकता हा सेटअप ठेवणार आहे ह्याच्या खाली. इथे मी आता रांगोळी काढणार आहे.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या।
तर हे सगळं झाल्यानंतर मी जाते दरवाजातले रांगोळी काढायला. रांगोळी म्हणजे सर्वप्रथम तर आपण लक्ष्मीची पावलं काढतो. तर मी लक्ष्मीची पावलं काढायला घेतली होती. लक्ष्मीची पावलं काढत असते तर माझी आत्या जोरात ओरडून बोलते, अगं बाई आतली रांगोळी काढ पहिली, घरात जिथे चौरंग ठेवायचे तिथले काढ. तिला मी असं बोलते की हो मी काढते, पण पहिले इथलं काढू दे. तर तुम्ही बघू शकता मी लक्ष्मीची पावलं काढत आहे. लक्ष्मीची पावलं काढून झाल्यावर आतमध्ये रिटर्न मी एकदा प्रतीककडे जाते, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाकडे. तो कधीपासून गणगोळीच उधळत होता, तर दाखवते त्याची गणगोळी कितपर्यंत उधळून झाली आहे ते. दाखव किती उधळलीस.
लाके बघ.
अर्धा तास झाला एवढंच.
करतोय माणूस.
तुम्ही बघू शकता. आणि आता हे सत्यनारायणाच्या पूजेचा सेटअप आहे आणि आता मी अशा प्रकारे रांगोळी काढत आहे. वेट, तुम्हाला दाखवते.
आणि देवाची तयारी झाली आहे, फक्त दीदी आता रांगोळी काढत आहे. तुम्ही बघा काय काढतेस, कसली डिझाईन काढतेस हे बघा.
बिन बिन तयारी झाली देवाची. ही अशा प्रकारे
इथे काय काढतात आपल्याला माहिती नाही.
इथं मध्ये घेतलंय मामा, इथं मध्ये सेंटरला आहे ना.
तर गाईस तुम्ही बघू शकता, रांगोळी काढून झाल्यानंतर ह्याला सांगितलं होतं प्रतीकला हे लावायला, त्याच्या जसा आयुष्यात गुंता झाला तसं त्याने वायरीचा पण गुंता
हे लावायला गुंता केलेला आहे. लाईट
त्याच्या आयुष्याची गाठ सुटत नाही म्हणून त्याने त्या चार्जिंग लाईटिंग
आमच्या इथे सत्यनारायणाची पूजा आहे.
अच्छा बात नहीं है.
काय
इथे लाइटिंग झालेली आहे, रांगोळी झालेली आहे आणि हे आमचं होतं देवघर. देवघराच्या इथे सुद्धा मी रांगोळी काढली आहे. त्यानंतर हे बघू शकता घामाघूम झालेली दोघ जण आणि मी साडी घालणार आहे म्हणून ह्या दोघी पण साडी घालणार आहेत. माझ्या अगोदर ह्यांची तयारी बघा. आणि इथे मावशी माझी मावशीची तयारी करते. काका बघा, तुम्हाला एक व्ह्यू दाखवायचा आहे माझ्या घराच्या बाहेरचा, हे किती छान वाटतं बघा. इथे गाई गुरं वासरं वगैरे. हे आले पाचच्या जवळ. चलो बघा, मी अजून होती सकाळपासून त्याचा अवतार आहे. थोडा वेळ रेडी होऊन भेटू आपण थोडा वेळ.
A few minutes later.
अशा प्रकारे रेडी झालेली आहे, बघू शकता. आणि या माझ्या दोन बहिणी, हाय करा हाय. आमच्या घरातले गुजराती.
आमच्या घरात पूजा चालली आहे सत्यनारायणची, ही बघू शकता. हे आमचे घरातले फॅमिली मेंबर, यांना बघा. मी हा हॅलो करा जरा. हा.
हे आमची आत्या.
कोणाला दाखवतोय?
हाय कर, हाय कर.
हाय.
मामी, मावशी. आता आई, आत्या आई. हाय कर, हाय कर.
ही मोठी आत्या सगळ्यात मोठी.
व्हिडिओ काढ. आमचा बाबू, बाबू मामा आले, आले प्रसाद घेऊन आले. आमच्या हा.
एवढं सगळं घरातल्यांची ओळख दाखवून झाल्यानंतर वेळ इथे नैवेद्य दाखवायची. तर बघू शकता हा इथे नैवेद्य काढतो आहे आणि इथे माझे मम्मी पप्पा पूजेला बसले. पूजा झाल्यानंतर मग लगेचच आरतीची सुरुवात होते. तर तुम्ही बघू शकता आरतीला एवढे सगळे लोक आमच्या घरातले नाही आहेत, जे चाकरमनी आहेत. म्हणजे मे महिना बोलल्यावर मे महिन्यात गावात मुंबईमधून सगळे लोक येतात, तर ते लोक होते मुंबईमधून आलेले, प्लस गावकरी पण होते आमच्या गावात जे स्थायी आहेत ते. तर ते लोक सगळे आरतीला आले होते. तर आरती झाल्यानंतर लगेचच वेळ येथे उखाणा घ्यायची. तर माझ्या मावशीने गाठ बांधलेली असते, त्यामुळे माझी मावशी उखाणा घेते. तर ऐका उखाणा.
घे नाव घे.
राम बसले राज्यावर, सीता बसली स्वयंवरावर आणि संदीपराव बसले माझ्या कुंकवावर.
आई ग. तू नाव घे आता मावशी.
नाव घे, नाव घे. हा, हे एकदम चांगलं मोठं नाव घे. घे काय काहीतरी.
हा येतोय, चालूच आहे. बोल बोल ना काही. हा, ते माहितीये.
आता आता आठवते, आठवते.
बोल.
मावशीने तर खूप छान असा उखाणा घेतला होता. मग नंतर वेळ येते माझ्या मम्मीची. मम्मीला सगळे बोलतात की नाव घे करून, पण माझी मम्मी तर बाकी टाईम सगळ्यांना असे खूप छान छान असे नावं सांगत असते, पण आता तिला काहीच आठवत नव्हतं की काय घ्यायचं करून. तर बघू शकता आठवते, सगळ्यांना विचारते काय घेऊ काय नको, काय तिची तारंबळ चालू आहे. तर फायनली ती पण नाव घेते. ऐका ती सुद्धा काय नाव घेते ते आठवून आठवून.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आवाज नाही ते. हा बोल.
तर नाव वगैरे घेऊन झाल्यानंतर ही आहे आमची मोठी आई. मोठी आई येते मम्मीची ओटी भरायला. माझी मोठी आई म्हणजेच माझ्या पप्पांची मामी. तर बघू शकता ती ओटी भरते. ह्या लोकांचा ओटी भरणीचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच बसायचं असतं जेवायला. पण माझं जेवणाच्या बाबतीत होय नाही होय नाही चालू असतं, कारण माझा असतो उपवास. पण माझे काका बोलले पूजेच्या दिवशी नाही बोलायचं नसतं, तर तू सगळ्यांसोबत जेवून घे, म्हणून मी सुद्धा जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर आम्ही सगळे जातो जंगलात.
तर अशा प्रकारे आम्ही चाललो आहोत गार्डन मध्ये. झाल्यानंतर आता आम्ही चाललो आहोत आमच्या इथे भट्टीच्या वाडीत, म्हणजे नदी क्रॉस करून. तर बघू शकता नदीला इथे काहीच पाणी नाहीये.
आणि आम्ही सुकलेली बाई आहे, नदी सुकलेली बाई.
ये है भटकी वाडी.
सी भटची वाडी म्हणजे ॲक्च्युअलमध्ये दुसऱ्याची संपत्ती आहे, पण तिथून भला मोठं जंगल लागतं. त्या जंगलात रानमेवा, त्या रानमेवाच्या शोधात गेलो होतो. तर त्या शोधात जाता इथे आम्हाला मेलेला साप भेटतो. तर तुम्ही बघू शकता बिचाराला मुंग्यांनी खाऊन टाकलेलं असतं. पण आम्ही ते खरं तर अननस, करवंद वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी गेलो असतो, पण तसं काय आम्हाला भेटत नाही. तर मग आम्ही शेवटी जाऊन बसतो नदीत.
पेपर अभी ये हमारे प्रोड्यूसर दादा है, ये देखो दिखाओ पसीना हो गया.
क्या हीरोइन बरोबर नहीं लाई यार.
ये हमारे
हीरोइन बर्तन किसने को लाएगा?
ये मेकअप आर्टिस्ट है, ये देखो.
मेकअप आर्टिस्ट है. चंदूलाल.
आता काय ती मीटिंग, आता आमची मीटिंग येतात मीटिंग.
चंदूलाल के लगे.
हे आमचे मोठे साहेब,
ते रात्रीच्या तीनच्या नंतरला मीटिंग चालू होते त्यांची.
यांचा कधी पण दरवाजा उघडतो, कधी पण बंद होतो.
रात्री तीन थंडी वाजली, याला अंतरात नाही दिला.
त्या आईला काकाने हातरून बोलतात, तुम्ही बरोबर घेतले ना, तुम्ही आणा.
तर बरं बरं करू द्या काका.
बरोबर आहे ना? तीन वाजता कोण माणसाला उठवणार त्रास देणार? तू आधीच घेऊन जायचं ना.
अरे तो दादा काय बोलतो माहितीये, अरे वाघ ये- वाघ येतो ना म्हणून मी एवढा घोरतो. तुझ्या आईला म्हणलं तुझ्यानी, म्हणलं वाघाने जास्त मी तुझ्याने घाबरतो म्हणून मी
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
उठून आलो.
कोण दादा?
अरे विकास दादा आता पण विचारतो बघ, आता विचारा, अरे दादा तो मयूर झोपलेला, तू एवढा घोरत होता.
तो हा.
काय बोलेल बघ, अरे तो वाघ आलाय, वाघ येतो ना म्हणून त्याला आवाज लागायला पाहिजे ना की मी जागा आहे.
अरे बोल काहीतरी. सबस्क्राईब गाईस बोल.
सबस्क्राइब गाइस, तुम बोलो आगे का पिक्चर
पिक्चर चालू आहे.
पिक्चर चालू करो.
हा, स्टोरी चालू आहे.
तुम्हारा क्या स्टोरी है, कौन सा शेर बोल रहा था?
रात्री पण तीन वाजता आतमध्ये गेला, लाईटी बिटी लावतोय, मर्डर करणार मी, मर्डर करणार. अरे म्हंटल झोपायला देत नाही. ही ही जी भ- हिचा भाव आहे ना, इथून दात चावतोय, ती बबली ही वेडी ओरडत होती आणि ही झोपेत छोडो, सोड सोड मला सोड.
आणि हा हा मला उठवतोय असं असं गेला गॅप.
अरे.
तर एवढे भर उन्हात आम्ही फक्त रानमेवा गोळा करायला आलो होतो, पण आम्हाला तो काही भेटला नाही. तर आम्ही इथे बसून फक्त गप्पा, मजा मस्ती एवढंच केलं.
तर गाईज, अशा प्रकारे आम्ही जंगलात जाऊन आलो, पण आम्हाला काहीच भेटलं नाही. आता इथे नारळाचं झाड आहे.
तर नारळाच्या झाडावर हर्ष आणि सागर हे दोघं जण दगडी मारून नारळ तोडायचा प्रयत्न करत होते. तर मेहनत जारी थी.
तर हा काढलेला आहे सुका नारळ.
चले चालेल, तो तो पडला असता.
हे सागर इकडे हे हे ना.
आणि
वल्ला नारळ नाही पडणार रे.
बाकी काही भेटलंच नाही आम्हाला एवढं फिरून. आम्ही आलो होतो भट्टीच्या वाडीत, पण आम्ही तिथे बसून खूप सारा टाइमपास केला आणि तिथे आम्हाला काहीच भेटलं नाही. तर आता इथे नारळाचं झाड दिसले. लोकांच्या संपत्तीवर आम्ही लूट मारते. तर हा सुका नारळ आम्हाला भेटलाय. बाकीचे काढायचा प्रयत्न चालू आहे. पडला एक नारळ अशा प्रकारे. बाकीचं बघू. आणि हे आमचे डॉन इथून नारळ पाडत आहेत. Let's see.
मेहनत जारी आहे. जो पण माझ्या आता काढत नाही तो पण बसून जाऊ.
हा, बसा रे तोपर्यंत पाडून.
बोलल्याप्रमाणे आम्ही भट्टीच्या वाडीत जाऊन आलो आणि आम्हाला फक्त तिथे नारळ भेटले, बाकी काही भेटले नाही.
अरे एक मिनिट, एक मिनिट, मी खरं घेते.
फणस.
One hour later.
स्वर्ग बघायचंय, स्वर्ग.
सारे भिजत आहेत पावसात. त्यांना आतमध्ये जागा आहे, पण ते एक वासरू अर्ध बाहेर येऊन उभं राहिले. तर अशा प्रकारे जंगल फिरून आल्यानंतर, पाऊस गेल्यानंतर आम्ही गाडीवरून जातो फिरण्यासाठी, म्हणजे भांबेडला. तर तुम्ही इथे बघू शकता की दोघं त्या गाडीवर येतात आणि आम्ही दोघं या गाडीवर होतो. तर व्ह्यू बघू शकता. हा हर्ष तर जातोय घरी, तर माझ्याकडे लक्ष नव्हतं. आम्ही ट्रिपल सीट बसतो.
तर गाईज, आम्ही चाललो भटकायला. आमचे रायडर फुल क्लास आहेत आणि व्ह्यू तुम्ही बघू शकता, जाम भारी आहे.
तर आमचं खाऊन फिरून झालं होतं आणि घरी जाईपर्यंत खूपच अंधार झाला होता.
तर गाईस, तुम्ही बघू शकता काळोख झालेला आहे आणि आम्ही तिघं फिरत आहोत आणि आमचा ड्रायव्हरला रस्ता दिसतोय की नाही माहिती नाही.
तर जे काय आमचे होप्स होते की प्रतीकवर होते की नीट घरी पोहोचलो. तर अशा प्रकारे आमचा दिवस संपलेला होता. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
बघू शकता तुम्ही.
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.